नमस्कार मित्रांनो, तर bigg Boss Marathi माणसाला मूर्खात काढत आहे का, किंवा साधा सरळ सोप्या भाषेत जर प्रश्न विचारायचा झाला तर bigg Boss Marathi माणसाला चुत्या बनवत आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आज आपण याच मुद्द्यावर बोलणार आहोत. तर या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरातले नॉमिनेटेड सदस्य कोण कोण होते? निक्की तांबोळी, अभिजित सावंत, वर्षाताई आणि अंकिता. पण बिग बॉसनं वोटिंग लाईन बंद करून टाकल्या बंद करून टाकले या आठवड्यामध्ये वोटिंग नाहीच. कारण एकंदरीत जर समजा मराठी माणसाचा सूर तुम्ही पाहिला असता तर ते निक्की तांबोळीच्या विरोधात होता आणि निक्की तांबोळीला मराठी माणसानं घरी पाठवलं असतं बिग बॉसमधून बाहेर. ही गोष्ट बिग बॉसला चांगल्या प्रकारे माहिती होती का वोटिंग जर झाली तर निक्की तांबोळी बाहेर जाणार, त्यामुळं त्यानं वोटिंग लाईनच बंद करून टाकल्या, कारण निक्की तांबोळी घराबाहेर गेली नाही पाहिजे. आता निक्की तांबोळी पचर पचर करत राहते, नुसती बडबड करत राहते, डोक्याचं दही करते, घरातल्या प्रत्येक सदस्याचा अपमान करते, सुसंस्कृतपणा नावाची गोष्ट तिच्यामध्ये नाही, निव्वळ येडेचाळे करत असती, काहीतरी प्रत्येकाला घालून पाडून बोलत असती आणि हे सगळे चाळे तिचे बिग बॉसच्या घरामध्ये चालू असतील. परंतु तरीसुद्धा बिग बॉसला ती घरात पाहिजेच. काहून? याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे टी आर पी. आता दोन जर समजा पुरुष जर भांडण करत असतील तर बाकीचे लोक त्याचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण दोन स्त्रिया जर समजा तिथं भांडण करत असतील तर बाकीचे लोक गोल करून त्याच्या आजूबाजूला भोवताली बसतील, पण त्याचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण आपल्याला ते पाहायला मजा येते. आपल्याला किती जरी निक्की तांबोळीचा राग येत असला तरी ती जे काय करते ते पाहायला आपल्याला मजा येते. त्यामुळे शोचा टी आर पी वाढते आणि टी आर पी वाढणार म्हणजे पैसा त्यांना जास्तीत जास्त भेटणार. मग त्या बिग बॉसला काही घेणं देणं नाही की ती निक्की तांबोळी बाकीचे जे मराठी माणसं आहेत त्याचा अपमान करत असेल किंवा काही बोलत असेल त्याला, याच्याशीनं त्याला काही घेणं देणं नाही त्या बिग बॉसला. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पैसा, आणि त्यामुळे त्यानं काय केलं, या आठवड्यातल्या वोटिंग लाईन बंद करून टाकल्या. म्हणजे आपल्या सगळ्या मराठी माणसाचा सूर, सगळ्या मराठी माणसाच्या भावना त्या बिग बिग बॉसनं फाट्यावर मारलेल्या आहेत. भाऊ वोटिंगच बंद करतो काय गवत उपटशील का मग, असं एकंदरीत बिग बॉसचं म्हणणं आहे. आता बिग बॉसमध्ये मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मला तरी असं वाटत होतं का बा हे म्हणजे म्हणतेत का रियालिटी शो आहे, रियालिटी शो. आता ते खरंच रियालिटी शो आहे का स्क्रिप्टेड शो आहे हे बिग बॉसमधून जे सदस्य बाहेर आलेले आहेत ते जर समजा आपण विचारलं तर ते सांगू शकतील, किंवा मला जर चान्स भेटला, मी जर बिग बॉसमध्ये गेलो तर मी स्वतःच्या डोळ्यांनी तिथे जाऊन पाहू शकेल का बिग बॉस स्क्रिप्टेड आहे का नाही. तर पण सध्या म्हणजे एकंदरीत ओव्हरऑल जर समजा आपण पाहिलं तर आपल्याला गोष्टी अशा लक्षात येतील का स्क्रिप्टेड आहे का नाही ते तरी सांगता येत नाही, परंतु घरातून बाहेर कोण जाईल हे मात्र शंभर टक्के ते चॅनल ठरवते, हे बिग बॉस ठरवते का घरातून बाहेर कोणी जाईल तर. आणि या आठवड्यात निक्की बाहेर जाण्याची शक्यता होती, त्यामुळे वोटिंग लाईन बंद करून टाकली. घ्या ढेकळं म्हणते, घ्या काय करता मग तुम्ही, वोटिंग लाईनच नाही म्हटल्यावर काय. आता वोटिंग म्हणजे आता वो वोटिंग लाईन चालू असते बरं, मी सांगतो निक्की नॉमिनेशनमध्ये असती, परंतु कसं आहे ते वर्षाताई आणि अंकिता ह्या दोघी पण नॉमिनेशनमध्ये होत्या, त्यामुळं त्यानं वोटिंग लाईन बंद करून टाकले, कारण या चारपैकी कोणालाच घरी पाठवायचं नाही. आता निक्की आणि अभिजित असते आणि खाली जर समजा वैभव आणि डीपी किंवा मग धनंजय आणि प्याडी हे दोघं जर समजा असते तरी वोटिंग लाईन चालू राहिल्या असत्या. कारण मी माझं मत सांगतोय की मला काय वाटते, म्हणजे मला जे वाटते ते खरंच असलं पाहिजे असं नाही, मला जे वाटायले फक्त मी ते तुम्हाला सांगायलो. मला काय वाटते का आता हे जे छोटा पुढारी आहे, छोटा पुढारी ते घराच्या बाहेर जाणार. आता ते समजा याच आठवड्यात जाईल का पुढच्या आठवड्यात जाईल का त्याच्या पुढच्या आठवड्यात जाईल. आता हे बघा मी तुम्हाला सांगतो कोण कोण मला वाटते तर घराच्या बाहेर जाणार आहेत म्हणून. छोटा पुढारी, त्यानंतर ते वैभव, त्यानंतर आपले डीपी दादा, त्यानंतर प्याडी दादा आणि त्यानंतर जाईल ती आर्या. मला काय वाटते का निक्की, अभिजित आणि अंकिता हे तीन फायनलपर्यंत जाणार आहेत, फायनलपर्यंत. राहिला प्रश्न सूरज चव्हाणचा. सूरज चव्हाण प्रत्यक्षात जर समजा तिथं गेममध्ये तेवढा इन्व्हॉल्व नसला, टास्क जे असतील समजा बिग बॉसनं दिलेले त्या टास्क जरी तो खेळत नसला तरी बिग बॉस त्याला शेवटपर्यंत बाहेर काढणार नाहीत. कारण बरेच असे मराठी माणसं आहेत जे ना फक्त सूरज चव्हाणमुळं बिग बॉस पाहणं चालू केलेलं आहे. मी स्वतःसुद्धा फक्त सूरज चव्हाणमुळं बिग बॉस पाहिलो, परंतु आपला सूरज शांत माणूस आहे, त्याला बऱ्याच गोष्टी कळत नाहीत, कारण गरीब घरातून आलेलं पोरगं आहे बिचारं, काय राजकारण असते काय धिंगाणा असते हे काही त्याला माहीत नाही. आणि ते कसं जरा शांत आहे, म्हणजे प्रत्येकासोबत चांगलंच वागाव असं त्याला तिथं वाटते आणि त्याप्रमाणे ते वागते. परंतु बिग बॉस हे चांगल्या लोकांचा खेळ आहे का नाही, तिथं भांडणं गिंडणं लागते सगळं, एकंदरीत काय धिंगाणा त्या बिग बॉसच्या घरात चालते. हे जे बिग बॉस पाहत असतील ते चांगल्या प्रकारे माहिती आहे, तसा ते धिंगाणा सूरज दादा आपला तिथं घालू शकत नाही, त्यामुळे ते शांत आहे. परंतु सूरजच्या मागं लोकांचं प्रेम आहे, लोकांची सहानुभूतीची लाट आहे आणि त्यामुळं लोक बिग बॉस पाहिले, त्यामुळं बिग बॉस सूरज चव्हाणला सुद्धा घराबाहेर शेवटपर्यंत काढणार नाही. भलेही सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार नाही, परंतु घराच्या बाहेर सुद्धा शेवटपर्यंत जाणार नाही, कारण त्याच्यामुळं लोक शो पाहायला येतं. आलं का लक्षात? म्हणजे एकंदरीत सगळं ठरलेलंच आहे का नाही हो, का कोण कुठपर्यंत गेलं पाहिजे आणि कसं झालं पाहिजे. तर आता माझ्या वैयक्तिक मत जर समजा तुम्ही घेसाल तर या तीनपैकी म्हणजे अभिजित, निक्की आणि या अंकिता या तीनपैकी कोणतरी एक बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार असं मला वाटते वैयक्तिक. आता मी चुकू बी शकतो, त्याच्यात काय वाद नाही, परंतु तुम्हाला काय वाटते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि एकंदरीत हे बिग बॉस सारखा जो शो आहे, आता एकंदरीत मागच्या आठवड्यात ज्या काही गोष्टी झाल्या, म्हणजे जी काही टास्क होती त्या टास्क दरम्यान ती निक्की तांबोळी जशी खेळली, जसा तिनं धिंगाणा घातला, किंवा बाकीचे आठवडाभर ती इतर सदस्यांना ज्या प्रकारे बोलत होती, ज्या प्रकारे घरात वावरताना सगळ्या तिनं ते येडचाळी केले, तरीसुद्धा आपले रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावर निक्की तांबोळीची तारीफच करू लागले राव. माईचे मला तर वाटलं लागलं का त्या निक्की तांबोळीचा खनाखन खनाखन तिला झापलं पाहिजे तिथं जाऊन, पण नाही, रितेश भाऊ म्हणू लागले वेल प्लेड आणि चांगले खेळले आणि कौतुक वाटते ना असं तसं तसं. मला काय वाटते का रितेश भाऊला सुद्धा त्या निक्कीचा रा राग येत असेल, परंतु बिग बॉसनं त्याला सुद्धा स्क्रिप्ट लिहून दिली असेल का भाऊ असं असं जाऊन तिथं तुम्ही जाऊन बोला, कारण एकंदरीत ते शो आहे, जसे ते चॅनलवाले सांगणार तसं ते बोलावं लागणार नाही का. त्यामुळं रितेश भाऊनं सुद्धा काही निक्की तांबोळीला झापलं नाही. आणि एकंदरीत मला वाटलं की भाई काय चालू आहे, हा ते त्या अंकिताला झापत बसले का तुम्ही त्या पुढारीचा पाय काढून घेतला. अरे ते पुढारी खेळू कसा लागला ते पाहिला का तुम्ही तिथं दादा? हा त्या मी जर ते इथं असतो तर त्या पुढारीचा पाय उचलून त्याला फेकून दिला असतं तिकडं, म्हणजे त्या गेम दरम्यान म्हणाल असं वैयक्तिक आपले कोणासंग भांडणं नाही तर, पण गेम दरम्यान म्हणालो ते गेम कसा खेळू लागला. तर एकंदरीत मला असं वाटते का ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहिल्या पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणता की बा रियालिटी शो आहे आणि मराठी माणसाचं जे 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 काही म्हणणं आहे किंवा मराठी प्रेक्षक ठरवतील का कोण घरात राहील आणि कोण नाही, तर हे मला थोतांड वाटते, नुसत्या तोंडाच्या फपाऱ्या वाटतात का हे असलं काही नाही. चॅनलला जे वाटते तेच मेंबर शेवटपर्यंत राहणार आहेत आणि चॅनलला पाहिजे टी आर पी, कारण त्यातून येते पैसा. आणि त्यामुळं मग कितीही येडेचाळे करत असले, कितीही मराठी माणसाचा अपमान करत असले, कितीही कोणाला घालून पाडून बोलत असले, असंस्कृतपणा असभ्यपणा तिथं जर समजा तिथं दाखवत असले तरीसुद्धा ती मंडळी तिथं तशीच राहणार आहे आहे निक्की तांबोळी तशीच राहणार आहे. अंकिता मला वाटते की चांगली खेळते, अभिजित मला वाटते चांगला खेळते, पॅडे दादा डीपी दादा सुद्धा चांगले खेळाले तर, परंतु त्यांची व्हॅल्यू हळूहळू दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे आणि ते कटतील. कारण आता गेम हे म्हणल्यावर शेवटी जिंकणार कोणीतरी एक आहे आणि त्याचे त्याचे त्या गेमचे नियम आहेत, त्या नियमानुसार एक एक जण बाहेर जाणार आहे. तर मी बाहेर कोण कोण जाणार हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु तुम्हाला काय वाटते की या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात, त्याच्या पुढच्या आठवड्यात म्हणजे कोणत्या क्रमाने कोणता सदस्य घराबाहेर जाईल हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे की छोटा पुढारी जाईल, त्यानंतर वैभव जाईल, त्यानंतर प्याडी दादा, त्यानंतर डीपी दादा, त्यानंतर आर्या, तर अरबाज आणि सूरजचं ते आता आपण पाहू काय होतं तर. परंतु निक्की तांबोळी, अभिजित आणि अंकिता हे तीन जण शेवटपर्यंत राहणार आहेत. वर्षाताईसुद्धा घराबाहेर जातील काही आठवड्यानंतर. आलं लक्षात? तर हे असं एकंदरीत मला वाटते. बाकी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला सांगा की बिग बॉस खरंच मराठी माणसाला मूर्खात काढते का किंवा चुत्यात काढते का, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला सगळ्यांच्या कमेंटची वाट बघत आहे. आणि बिग बॉस जर समजा पाहत नसाल तर मी तुम्हाला कृपया विनंती करतो की नका बघू, हं, नका बघू, काय नाही त्याच्यात निव्वळ टाइमपास असते. परंतु आता कसं असंही आयुष्यामध्ये आमच्या लय टाइमपास चालू आहे, त्यामुळे आम्ही थोडं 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 ते पाहत असतो. आणि कालच्या भाऊच्या धक्क्यानं तर पार म्हणजे मिठू मारून टाकलेला आहे. मी म्हटलं काय राव, काय मजाच नाही ठेवली. पण आता जाऊ द्या, जे आहे ते, तोपर्यंत स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.